की नाही बाबा. अरे शेतकऱ्यानं अशानं कसं करावं रे बा. आता का माणूस काय पाच दहा मिनिटांनी झोपीन काय? अरे का निवड निरा रातभर आम्ही डोळ्यात तेल घालून निरा जागी राहून राहिलो, तरी म्हटलं आता पाच दहा मिनिटं जर डोळे लागले तर हे पाहिजे ना. तर काय करा बा, चला आता तेवढं शांताराम भाऊले चहा नेऊन देतो. हम्म चहा घेतला त्याला हाकलू लागतो बाबा. काय करता आता, बेकारच काम आहे शेतकऱ्याचे, लय बेरे बेकार हालात रे बाबा. अरे मेला का चांगली झोप लागली वाटते. हम्म रातभर लेका जागी होते रे बाबा. हे हरणा काय लेका झोपूच नाही देत रे बाबा, बेकारच काम आहे यायचं. आणि पाय आता पाच दहा मिनिटं जर माणूस झोपला तर हे अशा काव देतात आणून. काय करावं आता शेतकऱ्यानं, हा, काय करावं काय? ओ शांताराम भाऊ, ओ शांताराम भाऊ, अरे उठा हो, दिवस निघाला ना. हा, उठा उठा उठा, चला बरं उठा लवकर. हे हे घ्या चहा, चहा चहा द्यायला म्हटलं काकून चहा द्यायला पाठवून घ्या बरं, चहा घ्या लवकर. अरे खेऊ, अरे उठते की नाही म्हटलं बा माणूस. ओ शांताराम भाऊ, अरे उठा ना हो बा, उठा ना. अरे त्या हरणा चरून राहिला ना, उठा उठा, हरणा आला, हरणा, उठा उठा उठा.
कुठे आहेत रे हरणा? कुठे हरणा कुठे आहेत? अरे बा आता झोपलो ना मी, पाच दहा मिनिटं झाले ना फक्त, आता झोपलो म्हटलं, आता डोळे लागले सकून सकून, कुठे आले आले का हरणा? अरे का रातभर तरत दिला रे बा, झोपून नाही दिलं, पाच दहा मिनिटंही नाही झोपू दिलं मला. बेकार काम आहे बाबा, काय कराय मला काही समजून नाही राहिलं. फालतूच बा, लवकर पेरलं आणि वरून पाणी नाही येऊन राहिलं रे बा, बेकारच काम आहे.
अरे काही टेन्शन नका घेणार हो शांताराम भाऊ, पडीनच पाणी. हा, आता कुठे जाईन पाणी, जाऊ द्या, काही टेन्शन नका घेऊ. हे घ्या चहा पाणी घेऊन घ्या तुम्ही, तेव्हा ते लोक फ्रेश बिरेश व्हा. या जर फ्रेश बिरेश तोंड घेऊन करा, मी हाकालतो तेवढे लोक त्या हरणा गिरणा हाकलून टाकतो. ए, या पोरी गेल्या का हरणा तर नाही रे, हा? आय, हुई, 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 हुई. आय, हुई, हुई, हुई. अरे बा भेटही नाही बा, हे जाग्यावर उभे आहेत अजून. हुई, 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 हुई.
अरे नमस्कार म्हटलं शेठ, नमस्कार.
नमस्कार नमस्कार, बोला बोला, काय दाखवू आपल्याला?
आपल्याला आहे ना, आपल्या घरी पाचशे एकर जमीन आहे म्हटलं, तर त्या पाचशे एकराच्या जमीनच्या हिशोबानं आपल्याला तुम्ही बिजवई दाखवा.
अरे मेला का, अरे कमी फेका हो मामा, कमी फेका ना. अरे पसलं तर पाहिजे बा त्याले. बापरे बाप, अरे चांगले दिसून राहिले गड्या. अरे पुराच्या पुरं दुकानं खाली करतात वाटते आज.
तर मी काय म्हणून राहिलो, आपल्याला कसं ते नवीन बिजवई नाही पाहिजे. आपल्याला कसं एवढं मोठं शेत आहे आता आपलं, एवढी मोठी जर नवीन बिजवई घेतली तर ते कसं उलायला जाते. आपल्याला जुनी बिजवई पाहिजे त्याच्यासाठी. हम्म, तर म्हणजे कसं ते खर्चाच्या हिशोबानं याच्या त्याच्या हिशोबानं पाहा लागते. आता एवढ्या मोठ्या शेतात जर आपण सगळी सगळी नवीन जर घेतली तर ते लय उलाय जाते. तर त्यासाठी आपण आपल्याला जुनी बिजवई म्हणजे मागच्या वर्षीचे जे उरेल गिरेल असेल ते सगळे सगळे आपल्याला गाडी बाहेर टेम्पो आणलेला आहे त्याच्यात टाकून द्या.
ऐकले का, मला वाटलं पुराच्या पुरं दुकान घेऊन जाते आज हा. मला वाटलं मस्तपैकी आता सकाळपासून घरी डायरेक्ट दुकान बंद करून घरी राहिलो असतो, यानं जर घेतली असती तर. हा का पुरा नंबरी दिसून राहिला मला. अरे साहेब म्हटलं, अरे तसं देता नाही येत ना, हा तशी देता नाही येत ना आपल्याला जुनी, कसं निघाली नाही गिघाली नाही, अजून तुम्ही आमच्यावरच केस टाकायचे. आणि ते कसं त्याचे जर्मिनेशन कमी होईल राहते ना, ते काही निघत नाही धडावर काही नाही, ते तुम्ही कसं नवीन घेऊन जाणार एकदम. हा त्याची आपण गॅरंटी देतो, याची कशी गॅरंटी नाही देत मग आम्ही.
अरे त्याचं टेन्शन तू नको घेऊ ना बाबा.
अरे त्याचं मी पाहतो ना काय आहे तर मी बसवतो ना त्याचा मेळ बरोबर. अरे शेठ, अरे तुम्ही काहीच टेन्शन नका घेऊ. अरे ते नाही निघाली चालली नाही म्हटलं, त्यातली सपा नाही निघाली चालली एक बीबी, पण आपल्याला कसं जुनं पाहिजे. हां पा द्या द्या पटत असेल तर द्या म्हटलं, नाही तर जातो दुसऱ्या दुकानावर जातो आम्ही.
अरे नाही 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 अरे देतो ना, देतो देतो. अरे मी काय म्हणतो बालू, जाय म्हटलं येईल गोदामध्ये घेऊन जाय, पुरेच्या पुरे माल लोड कर म्हटलं त्याच्यात जा. आणि मी काय म्हणून राहिलो, आणि ते आपल्या जवळ आहे की नाही त्याचं बिल भेटणार नाही, कारण की जर तुम्ही जर केस टाकली तर ते आमच्याच अंगावर येणार आहे, त्याचं बिल भेटणार नाही म्हटलं, आधी सांगून देतो तुम्हाला.
अरे नको देऊ ना बाबा बिल. हा अरे तुले कोणच बिल मागून राहिलं, पा, तू कायले टेन्शन घेतो, असं काय कोण दिसते तुले आणि कोण नाही, तू त्याचं नको टेन्शन घेऊ. नाही नाही शेठ, आपल्याला बिल बिल गिल काहीच नाही पाहिजे. अरे विश्वास आहे ना तुमच्यावर, हा विश्वास आहे ना, काही टेन्शन नका घेऊ तुम्ही.
ठीक आहे ठीक आहे, तुम्ही कसं त्याचे हा दाखवतो तुम्हाला किती पाहिजे काय काय पाहिजे त्याच्या हिशोबानं मग तुम्ही काउंटरवर येऊन बिल भरून टाक जा. या आता जा तुम्ही त्या याच्यासोबत जा, गोडाऊनवरून घेऊन या तुम्ही बिल जा.
अरे पायजा रे म्हटलं भाषे हो, म्हटलं त्या काउंटरवर सत्तावीस हजार नऊशे रुपयाचं बिल फाटलं. हा तर त्या सत्तावीस हजार नऊशे रुपयाचे पन्नास साठ हजार रुपये झाले पाहिजेत, नाही तर तेही गमावसान आणि हेही गमावसान, बाई जाईन बाईची वाकई बी जाईन.
हटले का? अरे का हो मामा, अजून बी विश्वास नाही राजा आमच्यावर राजा. हा अजून आता आपण एवढे मोठे कांड केले, एवढ्या मोठाले मोठाले, त्याच्यात तुम्हाला कधीतरी घाटा येऊ दिला का? हा मग आता कसा काय येऊ देणार आम्ही?
अरे तेच म्हटलं, हा तुमच्या कसं एक बार कानावर टाकलं की बरं राहते म्हटलं. हा आणि त्याच्यावरची ते आपली पॅकिंगची डेट आणि एक्सपायरी डेट ते खोलून टाकली की नाही म्हटलं. हा खोलून टाका ते लवकर, खोलली नशीन तर.
अरे खोलली ना मामा, ते काय सांगायचं काम आहे का? गाडी टाकता टाकताच म्हटलं ते मार्करनं पुरीच्या पुरी खोडताड करून टाकली. हम्म काहीच वांदा नाही, खोडून टाकली एक तरी, काही टेन्शन नका घेऊ तुम्ही.
बरं बरं देतो म्हटलं मग मी येतो गावातून चक्कर गिक्कर मारून देतो, येतो आणतो सगळी सगळी जत्रा आणतो आणा तिकडे. हम्म गाईगावरच आणतो इकडे, पाहिजा आलोच मी.
हो हो या ना, या या लवकर या फक्त. हा कुठे बाबा मारगीर खाल्ला तर का मामा पाहिजेत नाही का रट्टे खायले, आम्ही दोघं जणच खाऊ.
अरे काय रे बा, अरे आता काही नव्हतं ना बा, आता शांताराम भाऊले चागी घेऊन गेलो, आता काहीच नव्हतं ना, एवढ्या लवकर दुकान मांडलं बे. अरे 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 काय दुकान आहे म्हटलं? हा बिजली गिजली आणली का? आम्ही ना का पेरलं बी? हा बिजली आणली काय तुला?
काय ले का भाद्रभूत आहे रे बा हे, याला काय का पोंगा पंडितचं दुकान दिसून राहिलं का? अरे हो ना, अरे बिजवाईचं दुकान आहे म्हटलं, आम्ही कंपनीच्या मार्फत आलो. हम्म कंपनीच्या मार्फत हा एकदम स्वस्त्यात म्हटलं, पुरीच्या पुरी स्वस्त्यात आहे आपली. आता जशी ग्रीन गोल्ड आहे पंचेचाळीसशे रुपयाची बॅग भेटते, तर आपल्याजवळ फक्त पंचवीसशे रुपयातच आहे.
अबे का जाणं बे, काही बी फेकतं का का? पंचेचाळीसशे रुपयाची बॅग आता आम्ही ना का पेरलं नाही का? आम्ही ना ते हेच पेरले ना ग्रीन गोल्ड, आम्हाला पंचेचाळीसशे रुपयाची भेटले ना, तू पंचवीसशे रुपयात देऊन राहिला, काही बी शिकवतं का का?
अरे आम्ही कंपनीच्या मार्फत आलो ना, कंपनीचा प्रचार होते, शेतकऱ्याचा फायदा होते, त्याच्यासाठी आलो ना आम्ही, त्याच्या इकडून आहे ना कंपनीच्या इकडून. हम्म म्हणून स्वस्त्यात आहे ना. पाय ना कोणाला लागत गिगत असेल तर पाय बरं.
बाबा रे लेका पंचेचाळीसशे रुपयाची फक्त पंचवीसशे रुपयात द्या लेका, आम्हाला फसवलं लेका दुकानदारांना. मग पाहतो बा शांताराम बोले म्हणून पाहतो बा. बाबा पराठीचे दिसून राहिला मला प्राईम बाहुबली निओ बाबा बाबा जायला पडतो मग शांताराम बोले. बरं बरं आणतो ना मग मी. हो ते काका शांताराम भाऊ मला काका, ते घेऊन ये तुम्ही, आम्हाला पाहिजेत ना, ते हरणीला खाल्लं आमचं, त्याच्यासाठी पाहिजे ते तोडे गेले लावायला पाहिजेत आम्हाला. आलोच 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 मी.
अरे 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 पुराच्या पुरं गाव आलं रे बाबा, जाते गड्या पुराच्या पुरा माल जाते. अरे गडबड करू नका, घाई करू नका, अति घाई संकटात नाही. अरे भेटते ना सगळेले भेटते, भेटते सगळेले बिजवई भेटते, कोणीच टेन्शन नका घेऊ. तुमचा सगळेचा गेम वाजवतो ना मी, थांबा ना तुम्ही. जमलो बाबा, पुराचा पुरा माल जाते गड्या वाटते. हम्म कसं पंचवीसचे बा पन्नास साठ कशी झाली, देवाचीच कृपा बाबा.
अरे कसं काय म्हटलं, कसं काय काय सांगा ना आम्हाला. हा अरे काय फक्त सांगताच कंपनीच्या इकडून आलो, कंपनीच्या इकडून आलो. अरे काही भाव घेऊ सांगा कसं काय तर.
अरे सांगतो ना भाषा, हा अरे जरा दम तर धर. अरे हे लोक पाय ना निरा अंगावर चढून राहिले ना, येले सांगा ना. तर चला तुम्हा सगळेले सांगून देतो. अरे आम्ही कंपनीच्या मार्फत आलो, कंपनीची जाहिरात आणि शेतकऱ्याचा फायदा, कंपनीची जाहिरात आणि शेतकऱ्याचा फायदा आणि आमचे खिसे भरणं. आता हे कंपनीच्या मार्फत आलो आम्ही, म्हणून आम्हाला एक नंबर तुम्हाला सगळी सगळी भिजवई भेटणार आणि पंचेचाळीसशे रुपयाची बॅग फक्त तुम्हाला पंचवीसशे रुपयात भेटणार.
अरे पाहो राजा सरपंच साहेब, अरे किती म्हटलं किती पुरून राहिला आपल्याला हे. आणि पंचेचाळीसशे रुपयाची बॅग फक्त पंचवीसशे रुपयात राजा. अरे खासच मेळ बसला राजा आपला तर. असं काहीतरी करायला पाहिजे बा कंपनीनं. हम्म पाना शेतकऱ्यासाठी अशा पाहिजेत म्हटलं काही ना काही सुविधा.
अरे पुरून नाही राहिलं बापा, लय उरून राहिलं म्हटलं त्याच्यात. अरे खासच पुरून राहिलं ना ते. हा पाय ना आता आण्या गिण्याचा खर्च बी वाचून राहिला ना आपला. मेन म्हणजे तर गावात आहे ना, हा अटी आणून द्यायचे जर पन्नास म्हणजे पाच हजार रुपयात पडते ना ते आपल्याला, तिचं का भाडं तोडं का घेत नाही ऑटोवाले. अरे लय पुरून राहिलं म्हटलं आपल्याला. हम्म हम्म येले पुरून राहिलं नाही. अबे ले का झाटूले का तुम्हाला समजून रे, थांबा रे. हा पेरा ना एक खेप, मग समजून तुम्हाला कसं पुरून राहिलं तर.
आले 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 मला चाची चौदाले बाबा, मला चाची चौदा काही ना काही बिजवाई. अरे म्या छोक्यानं वावर केलेला आहे बा, पैसे गिचे देऊन बसलो मी. अरे पैसे नाही आहेत मला, जोल आता बिजवाई घ्याले. मला चाची चौदा बा जलची बिजवाई दोन पाकीचे पाहिजे आपल्याला.
अरे बाबू ठोक्या ना करेल आहे ना वावर. हा अजून कायले डुबून राहिला बाबू हे बीजवई घेऊन जा ना दुकानात आण ना तटून बीजवई.
अरे चला ना हो, पटापट राजा शांताराम भाऊ, चला ना, उचला ना पाय, पटापट उचला ना. हा, अरे अडी सगळे लोक येऊन जमा झाले ना, आपल्यासाठी काही उरील नाही ना. या बरं लवकर या, या ना. काय राजा तुम्ही बी ढिले झाले पुरे.
अरे हो ना रे जगना, येऊन राहिलो ना. हा अरे लेका पहिलेच तर तुला वावरातून आणलं मले. हा तिकडे लेका हरणा ढोरण वासरा लेका पुरा सत्यानाश देतील ना मा याचा करून लेका सोयाबीनचा. हा अरे येऊन राहिलो ना, तुझ्यासारखा पयत दिल्या जाते का? थांब थांब आलो चालूच.
बापरे लागली बी शांतारामले भनक लागली. या शांतारामले बातच भनक लागते म्हटलं कायची बी. अरे का रे शांताराम, अरे तुनं पेरणं गिरणं झालं ना तुया सगळं? हा आता कायले पाहिजे भिजवईन गिजवई तुले?
अरे सरपंच साहेब, अरे हे हरणान वासरण ढोरण हे लय त्रास देऊन राहिले ना, त्यात ते वाणी बी त्यांना लय खाले पडले की नाही. मी म्हटलं आता स्वस्त्यात मस्त आहे तर घ्या म्हटलं तेवढं आता भुजून, आता त्याच्यासाठी आलो बा.
अरे द्या हो बा, अ, देऊन द्या ना आम्हाला लवकर. यायचे बा पेरणी गिरणी होईल ना, आमचा कायच्यातच काही नाही अजून.
बापा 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 लेका सगळ्याच व्हरायटी दिसून राहिले मला. निओ, बाहुबली, प्राईम, राशी, बाबा बाबा सोयाबीन हम्म, खास आहे इकडे. अरे का हो म्हटलं किती रुपये आता म्हटलं हे पाकिटा गिट पाकिट गिकीट कितीच आहे एक?
अरे भाऊ एकदम अर्ध्या किमतीत आहे, अर्ध्या किमतीत. आम्ही कंपनीच्या मार्फत आलो आणि शेतकऱ्याचा फायदा आणि कंपनीची जाहिरात हे आपलं एक उद्दिष्ट आहे की बा शेतकऱ्याचा फायदा झाला पाहिजे, त्याच्यासाठी आम्हाला कंपनीनं हा माल घेऊन पाठवलं.
बाबा बाबा लेका खासच मेळ बसला लेका मग तर. हम्म, चार पाच पाकिट घेऊन गेले पुरते, हम्म, लावून गेले पुरते. अरे म्हटलं पाहू का म्हटलं हे आपले बाहुबली पाहतो म्हटलं, हा? बाहुबलीचं पाकिट गिकीट पाहतो.
बापा रे बापा बापा बापा, हे धोतीवालं टोपीवाला लेका हुशार दिसून राहिलं रे. हे बाकीचे म्हणतात द्या द्या करून राहिले आणि हे म्हणते पाहतो म्हणते, ते का चित्रण दिसून राहिलं लेका मला हे. आणते का रे बापा गयात आणते का हे?
हम्म, असं आहे ना ते, पाहून घ्या याच्यावरच्या तारखा सगळ्या खोलेल्या आहेत म्हटलं. पुरंच्या पुरं हे जुनं बिजवई आहे आणि हे कंपनीचा फायदा घेऊन राहिले नाही का रे हो हराम खोरो हो. याच्यावरच्या म्हटलं तारखा कोण खोलल्या? हा तारखा कोण खोलल्या म्हटलं याच्यावरच्या?
अरे म्हटलंच ना तरी म्हटलंच ना हे मला चित्र दिसून राहिलं. अरे ते तारकाईचं म्हटलं, ते तारका कंपनीच्या इकडून आहेत ना ते पाकिट. हा अरे आम्हाला काही माहित नाही भाऊ.
असं असं तुम्हाला माहित नाही ना? अ, थांबा थांबा तुम्हाला दाखवतो ना कसं माहित नाही तर तुम्हाला. अरे हो सरपंच साहेब, अरे म्हटलं हे सगळे फ्रॉड आहेत ना. अरे हे काही कंपनीच्या गिंपनीच्या मार्फत नाही येईल, हे सगळं सगळं जुनी बिजवई आहे म्हटलं. आणि आपल्याला फसून राहिले, त्या फसव्याचे ना हे एवढी सस्ती देऊन राहिले आपल्याला, जुनी बिजवई आहे ना हे. अरे तुम्ही पाहता लागत होतं निरा का सगळं गाव घेऊन आले फक्त इकडे.
अरे नाही रे का शांताराम, अरे काही सांगून राहिला का? अरे हे म्हणत जात जात ना कंपनीच्या इकडून आलो म्हणत, कंपनीची जाहिरात आणि आपला शेतकऱ्याचा फायदा अशी गोष्ट म्हणत जात बा हे, म्हणून आलो आता आम्ही इकडे.
अरे का राजा सरपंच साहेब, हा अरे कंपनीला जर द्यायचं असलं तर डेमो म्हणून ते फुकटच देते ना, हे पैसे गिसे घेते का अर्धे किमतीत आणि हे असं तसं काही निघेल नाही ना अजून. हे फक्त हे फ्रॉड लोक आहेत, हे याची हे कमाई आहे, हे त्याच्याच्यानं आपल्याला फसून राहिले. हा आता काय करता मग याच्यासोबत? आता दाखवा लागेल आपला झटका कसा आहे तर.
अरे हो हो काहीच टेन्शन नका घेऊ म्हटलं, दाखवून द्या आता येले आपल्या शेतकऱ्याची पावर दाखवून द्या म्हटलं. हे असे लोक आपल्या शेतकऱ्याले डुबून राहिले ना, यायच्याच ना म्हटलं आपले शेतकरी लोक पुढे नाही चालले. तुम्ही हा ना म्हटलं, हा ना हा ना काय होते ते पोलीस केस आणि पोलीस केस काय होणार आहे म्हटलं ते मी पाहून घेईन काय आहे तर. तुम्ही फक्त येले सोडू नका, गावाच्या बाहेर नका जाऊ देऊ येले. हा ना साहेब बदळा सगळे मिळून. अरे रे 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 का चेहरेच बदलले रे बा, अरे चेहरेच बदलले बा एकाच मिनिटात. हा कुठून आला रे बा धोत्रावाला, कुठून आला रे हा? लेका मस्त जात होता रे माल मला, लेका जे होते लेका तेही गेले आणि आता काहीच नाही उरत वाटते, आणि वरून हयदही लागते आता फुकाची.
अरे ओ शंकर गुल्ले, हा काय म्हणत होतास रे? कंपनीच्या मार्फत आलो नाही आम्ही, हा कंपनीच्या मार्फत आलो म्हणून स्वस्त आहे नी. पंचेचाळीसशे रुपयाची बॅग तू पंचवीसशे रुपयात देऊन राहिलता नाही. हराम खोराले का? खोटा बोलता तुमच्या जनात का शेतकऱ्याचा का एवढं नुकसान होतं रे? हा हराम खोराले का? थांब तुला दाखवतो.
अरे बाप रे बाप, अरे कानातून रक्त निघालं का रे बाप? अरे बेकार रे हो, बस झालं रे, का मारू नको बे, बस झालं रे बाप, बस झालं रे. अरे हराम करो हो, तुम्हाला माराव नाही तर का तुमची आरती कराव का रे? अरे शेतकऱ्याले तुम्ही काय म्हटलं निरा मॅन समजून राहिले का? अरे अख्ख्या जगाले जो सांभाळते म्हटलं त्याला शेतकरी म्हणतात. अरे हराम करो हो, तुमची जर दहा रुपयाची जरी नोट जरी पडली तरी तुम्हाला संध्याकाळी म्हटलं झोप नाही लागत म्हटलं. आणि शेतकरीच म्हटलं एक असा आहे की तो लाखो रुपयाचं बी बियाणं म्हटलं असा निसर्गाच्या भरोशावर म्हटलं असा जमिनीत देते म्हटलं टाकून, त्याला माहितही नसते म्हटलं पाणी येते की नाही येत. आणि तुम्हीच आम्हाला वजून उल्लू बनवून राहिले. साय हा ना सगळे मिळून आता येईल. अरे रे रे रे, अरे मेला, अरे पाटकोळात लात हाकलली का रे बाबा? गेलं रे मा पाटकोळ गेलं रे बापा. अरे रे रे रे, अरे मा केस केस, अरे मा केस सोड रे, ओ, ओ, पोऱ्या, ओ मा केस सोड रे पोऱ्या.
अरे सोडा हो भाऊ, अरे चार चार पाच.